गोंदवल्यातील श्री ब्रह्मचैतन्य महाराज समाधी मंदिरात आज बुधवार दिनांक 5 नोव्हेंबर रोजी त्रिपुरारी पौर्णिमा व देव दिवाळी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यानिमित्त महिला भाविकांनी भगवान शंकराची आराधना केली. शिवमंत्र पठण करत त्रिपुर वाती पेटवण्यात आल्या. सायंकाळी समाधी मंदिर परिसरातील तुळशी वृंदावन जवळ मंत्रोच्चारात हा सोहळा पार पडला. श्री ब्रह्मचैतन्य महाराज हे शिवभक्त होते, त्यामुळे त्रिपुरारी पौर्णिमेला इथं विशेष महत्व आहे. या सोहळ्यासाठी भाविकांनी मोठी उपस्थिती लावलेली होती. त्यावेळी विशेषतः महिला भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. त्रिपुरारी व आज कार्तिक पौर्णिमेनिमित्त हजारो भाविकांनी श्रींच्या समाधीचं दर्शन घेतलं. त्रिपुरारी पौर्णिमे दिवशी त्रिपुरासुराच्या वधाचा आनंद साजरा केला जातो आणि त्याच्या वाईट प्रवृत्तीचं दहन व्हावं म्हणून विशेष वात लावली जाते. ही वात 105 किंवा 750 वातींच्या संख्येमध्ये बनवलेली असते असं मानलं जातं.
उभा मंगेश, पुढे उभा मंगेश, माझ्याकडे देव माझा पाहतो आहे, माझ्याकडे देव माझा पाहतो आहे. मागे उभा मंगेश, पुढे उभा मंगेश, मागे उभा मंगेश, पुढे उभा मंगेश. जटाजूट माथ्यावरी चंद्रकला शिरी धरी, जटाजूट माथ्यावरी, आ जटाजूट माथ्यावरी चंद्रकला शिरी धरी, सर्पमाळ रुळे उरी, सर्पमाळ रुळे उरी, चिता भस्म सर्वांगास, चिता भस्म सर्वांगास ऊन राहे, माझ्याकडे देव माझा पाहतो आहे. मागे उभा मंगेश, पुढे उभा मंगेश. जन्म जन्मांचा हा योगी, संसारी आनंद भोगी, जन्म जन्मांचा हा योगी संसारी आनंद भोगी, विरागी की म्हणू भोगी, विरागी की म्हणू भोगी. शैलसुता संगे गंगा, शैलसुता संगे गंगा मस्तकी वाहे. माझ्याकडे देव माझा पाहतो आहे. मागे उभा मंगेश, पुढे उभा मंगेश, मागे उभा मंगेश, पुढे उभा मंगेश. विठ्ठल नामाचा रे का हो प्रेम भाव विठ्ठल आवडी प्रेम भाव म्हणा हरी उच्चार, म्हणा हरी उच्चार, कृष्ण हरी श्रीधर हेची नाम आम्हा तार. विठ्ठल आवडी प्रेम भाव विठ्ठल आवडी प्रेम भाव प्रेम भाव.
लावण्य सुंदर मस्तकी भाळा, तेथून या निर्मळ वाहे मंजुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू कर्पूर गौरा. जय देव जय देव कर्पूर गौरा, भोळा नयनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण शतकंठ निळा, ऐसा शंकर शोभे मनवा वेल्हाळा. चैतन्य सद्गुरुनाथा जय देवा जय देवा. तुहा निर्वचनीया परमात्मा अससी, लोकोद्धारासाठी लोकोद्धारासाठी नर्तन करीसी, माण गंगा तीरी प्रगट झालासी, गोंदावले ग्रामी गोंदावले ग्रामी कुलकर्णी वंशी. जय देवा जय देवा जय जय समर्था, श्री ब्रह्म चैतन्य श्री ब्रह्म चैतन्य सद्गुरुनाथा जय देवा जय देवा. शरणागतासी त्वा निज सुख दिदले, दीना लागी कृत्य दीना लागी कृत्य अद्भुत केले. जागो जागी राम मंदिर स्थापिले, भूमंडळी राम भूमंडळी राम नाम गर्जविले. जय देवा जय देवा जय जय समर्था, श्री ब्रह्म चैतन्य श्री ब्रह्म चैतन्य सद्गुरुनाथा जय देवा जय देवा. नायक राजा सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्म चैतन्य महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ.